स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी सांगली रोडवर असलेल्या पाटील मळ्यात पारिक मगदूम प्लाझामध्ये V two या ब्रँडेड कपड्याच्या शोरूमचं उद्घाटन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या दुकानामध्ये सर्वांनी खरेदी करण्यासाठी यावं असं आवाहन करण्यात आलं. V two हे महाराष्ट्रातलं पहिलं दालन सुरू झालंय. इचलकरंजी शहर म्हणजे वस्त्रोद्योग नगरी म्हणून ओळखलं जातं. शहरामध्ये वेगवेगळे कपड्याचे मॉल्स सुरू झाले आहेत. सांगली इचलकरंजी रोडवर असलेल्या पाटील मळा इथं पारिक मगदूम प्लाझामध्ये V two या ब्रँडचं महाराष्ट्रातलं पहिलं कपड्याचं दालन इचलकरंजी शहरात सुरू करण्यात आलंय. या दालनाचं उद्घाटन दीपक बागरेचा, समीर मगदूम, अभिनव कोरे, साईनाथ जाधव, राहुल शिंदे, अभिजित रुईकर या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कपड्याची गुणवत्ता, ग्राहक हा आमचा देव या मान्यतेनं शहरातील हे कपड्याचं ब्रँडेड शोरूम आज भव्य दिमाखात सुरू करण्यात आलं. शंभर रुपयांपासून ते पाच हजार रुपयांपर्यंत ब्रँडेड कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे V two. महाराष्ट्रातलं पहिलं दालन इचलकरंजी शहरात सुरू झाल्यामुळं ग्राहकांनी आनंद व्यक्त केला आहे. ग्राहक हेच आमचं दैवत, ना नफा ना तोटा या उद्दिष्टानं हे भव्य V two दालन सुरू करण्यात आले. या ठिकाणी किड्स, जेंट्स, लेडीज वेगवेगळ्या व्हरायटीचे कपडे हे एकत्रित मिळण्याचं दालन सुरू झालं आहे. या ठिकाणी टी शर्ट, पॅन्ट, परफ्युम्स, महिलांसाठी गाऊन, ट्रॅकसूट, पायजमा, किड्स वेअरमध्ये शर्ट, जीन्स, फ्रॉक अशा हजारो व्हरायटीमध्ये मिळणार आहेत. त्यामुळं स्वस्तात मस्त कपडे मिळण्याचं एकमेव दालन सुरू झालं आहे. ग्राहकांनी या ठिकाणी खरेदी करण्याचा आनंद घ्यावा असं आवाहन कंपनीचे दीपक बागरेचा, समीर मगदूम यांनी केले. यावेळी दुकानातील कर्मचारी, ग्राहक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.